श्री अंबिका देवीच्या दर्शनासाठी पहिल्या दिवशी भाविकांची गर्दी. कोगनोळी, तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री अंबिका देवीचे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाले. नवरात्र उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार तारीख सतरा रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत घटस्थापना करण्यात आली. गुरुवार तारीख अठरा रोजी सकाळी देवीची विधिवत पूजा करून गुरुबंधू यांच्याकडून कमळाच्या फुलात उभी राहिलेली अंबिका मूर्तीची आकर्षक पूजा बांधण्यात आली. सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते हजारो भाविकांच्या उपस्थितीत देवीची आरती करण्यात आली. अंबिका भक्त मंडळ यांच्याकडून सध्या कोरोना संसर्ग होऊ नये म्हणून सुरक्षित अंतराचे चौकोन आखण्यात आले आहेत. भाविक भक्तांनी या चौकोनात उभे राहूनच आरती केली. मंदिर व परिसरात गर्दी होऊ नये म्हणून या ठिकाणी असणारी फळांची दुकाने कोगनोळी हायस्कूलच्या पटांगणात घालण्यात आले आहेत. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मंदिर व परिसराची रोजच्या रोज स्वच्छता करण्यात येत आहे. त्या ठिकाणी माजी मंत्री वीरकुमार पाटील, तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील व मानकरी अंबिका भक्त मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली भाविक भक्तांच्या सोयीसाठी उपाययोजना करण्यात येत आहेत.
कोगनोळी पंचक्रोशीत अमूलची दर्जेदार उत्पादने प्रथमच.
आमच्याकडे अमूलचे दूध, ice cream, paneer, amrakhand, shrikhand, chocolate, cheese, butter, सुगंधी दूध, दूध powder, family pack ice cream, pizza, biscuit, chocolate wholesale व रिटेल दरात मिळतील. पत्ता: पाटील ब्रदर्स,
गोल्डन स्कूप, छत्रपती शिवाजी चौक,
गोठण विभाग, कोगनोळी, तालुका निपाणी. संपर्क क्रमांक एकोणनव्वद त्र्याऐंशी अठरा अठ्ठावीस ऐंशी व बहात्तर एकोणीस चव्वेचाळीस बावन्न शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या.